नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. क्रिकेट दिलसे. क्रिकेट दिलसे म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, आता क्रिकेटच्या दुनियेमधून एक ताजा खबर अशी येत आहे की आता आपल्या इंडियन टीमचे बॅटिंग कोच बदलण्यात आलेले आहेत आणि नवीन कोच आहेत, त्यांचं नाव आहे शितांशु कोटक. तुमच्यासाठी हे नाव नवीन असेल मित्रांनो, पण हे नाव जरी नवीन असलं तरी या व्यक्तीची कामगिरी खरंच एकदम भरीव म्हणावी लागेल. खूप ग्रेट पर्सन आहेत हे, कारण यांची कामगिरी तुम्ही पाहिली तर डोमेस्टिक क्रिकेटमध्ये जसे इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर किंवा कपिल देव असे नाव आहे, तर डोमेस्टिक क्रिकेटमध्ये याच लेवलचं नाव सितांशु कोटक हे आहे मित्रांनो. तर सितांशु कोटक यांनी आत्तापर्यंत खूप भरीव अशी कामगिरी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेली आहे. ते भारतीय अ संघाचे ते प्रशिक्षक होते आणि खूप चांगल्या चांगले टुर्नामेंट्स त्यांनी डोमेस्टिक क्रिकेटच्या टीमला जिंकून दिलेले आहेत. स्वतः एक उत्तम फलंदाज आहेत किंवा होते म्हणता येईल मित्रांनो. त्यांनी खूप सारी शतके आणि खूप सारी अर्धशतके केलेली आहेत देशांतर्गत क्रिकेटमध्ये. आणि सितांशु कोटक यांची जमेची बाजू ही आहे की ते टीमचं जे सांभाळतात, म्हणजे टीमला जे सांभाळतात ते अतिशय हाय क्वालिटीच्या पद्धतीने सांभाळतात मित्रांनो. नेमक्या याच घडीला BCCIला अशाच एका व्यक्तीची गरज आहे. आपण आशा करूया की सितांशु कोटक हे भारतीय फलंदाजांना त्यांच्या उणीवा भरून काढण्यासाठी, त्यांच्यात कॉन्फिडन्स भरण्यासाठी खूप उपयोगी ठरतील. खरं तर अजूनही मनामध्ये हा प्रश्न येतो BCCIविषयी की BCCIने एक नामांकित असा चेहरा का नाही घेतला बॅटिंग कोच पदासाठी. पण it's okay. जर नावामध्ये काही नसतं मित्रांनो, लोकप्रियतेमध्ये एवढं काही नसतं. जर एखादे हिडन जेम असतात की जे खूप महान क्रिकेटपटू असतात पण त्यांना तेवढी लोकप्रियता मिळालेली नसते, तर सितांशु कोटक ही मला त्याच कॅटेगरीमधले वाटत आहेत. आता येणारे दिवस सांगतील मित्रांनो, सितांशु कोटक हे किती क्वालिटीचे कोच आहेत. येणाऱ्या सामन्यांमधून कळेलच आपल्याला. आपण आशा करूया टीम इंडिया भरघोस यश मिळवो यांच्या सितांशु कोटक यांच्या मार्गदर्शनाखाली. तर मित्रांनो, हे जे भारतीय क्रिकेटचे नवीन फलंदाजीचे कोच आहेत त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो क्रिकेट विश्वामधील नवनवीन ताज्या अशा गोष्टी, घटना आणि अपडेट्स. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण नवीन फ्रेश विषयासह. तोपर्यंत बाय मित्रांनो.